राज्याचे पक्षप्रमुख आणि आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आपल्या पक्षाचं उद्याचं भविष्य आणि भवितव्य युवा सेनेचे प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे व्यासपीठावर बसलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय ॲडव्होकेट डाकेसाहेब आदरणीय देसाई साहेब व्यासपीठावर बसलेले शिवसेनेचे सर्वच नेते मंडळी काही दिवसापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आपले खासदार म्हणून विजयी झाले ते सर्व विजयवीर आणि काही आमचे सहकारी विजयी होऊ शकले नसतील परंतु अनंत अडचणीचा सा सामना करून ज्यांनी निवडणूक लढली लढली ते आमचे सगळे शूरवीर सौभाग्यवती रश्मीवैनी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बांधवानो भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो एकशे सहा हुतात्मे देऊन आपल्या पूर्वजांनी आपल्या मराठी बांधवांनी या ठिकाणी मुंबईसह महाराष्ट्र स्थापन केला मुंबईसह महाराष्ट्र स्थापन झाला परंतु मुंबई मिळवणारा मराठी माणूस हा महाराष्ट्रामध्ये कुठे आहे अशा प्रकारची एक चर्चा सुरू झाली किंवा अशा प्रकारचा एक शोध घेण्याचं काम सुरू झालं आणि त्यावेळेला या महाराष्ट्रातून एक डरकाळी उठली डरकाळी फुटली आणि आजचाच तो दिवस एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट त्या दिवशी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवसेनेला जन्म दिला आज त्या शिवसेनेला अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्यानिमित्तानं आपण सगळे इथे एकत्रितपणे जमलेलो आहोत बांधवनो भगिनीनो आपण सर्वांना आदरणीय उद्धवसाहेबांचे विचार ऐकायचे आहेत परंतु आजच्या दिवशी आपण सर्वांनी काही निर्धार केला पाहिजे काही निश्चय केला पाहिजे या ठिकाणाहून काहीतरी भूमिका आणि त्याचबरोबर काही संकल्प सोडून आणि तो सिद्धीस नेण्याचा इथं आपण सर्वांनी संकल्प करूनच इथून गेलं पाहिजे नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिल्लीश्वरांना अशा पद्धतीनं सत्तेचा माज मध चढला होता अशा पद्धतीनं सत्तेची गुरमी आणि घमेंड आली होती त्यांनी सांगितलं होतं की हिज वार चार सो पार चारस पार एक प्रकारे चारसो पारचा मारा देऊन संपूर्ण देशामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता की चारशे खासदार आमच्या निवडून येणार आहेत आणि हे चारशे खासदार निवडून येणार असल्यामुळं आमचीच सत्ता भविष्यात येणार आहे त्यामुळं जो जो कोणी सत्तेच्या विरोधात बोलेल जो जो कोणी सत्तेच्या विरोधात जाईल त्याला शासकीय यंत्रणांचा चौकशीचा ससेमीरा पाठीमागे लावून त्याला आम्ही जेलमध्ये टाकू अशा प्रकारची इनडायरेक्ट धमकी देण्याचं काम देशाच्या पंतप्रधानांनी केलं होतं आणि त्यावेळेला संपूर्ण देश चिडीचूप झाला होता संपूर्ण देशामधून कोणीही त्याच्यावर आवाज उठत नव्हता आणि त्यावेळेला महाराष्ट्रातून एकच आवाज उठला अरे चारसो पार नाही बार तुम तडीपार पार नाही बार तुम तडीपार आणि तो आवाज होता आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज होता मी एका सभेमध्ये सांगितलं होतं की सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलं होतं की मुझे खून दो म आजादी शिवाजी महाराज यांनी सांगितलं होतं या महाराष्ट्रामध्ये हे स्वराज्य हिंदवी स्वराज्य, स्वराज्य स्थापन करणं ही तर स्त्रींची इच्छा आहे असं त्यांनी सांगितलं लो होतं लोकमान्य टिळकांनी इंग्रजांना ठणकावून सांगितलं होतं सावरकरांनी सांगितलं होतं त्या त्या काळामध्ये आठ जीवा आठ ज्याला जी तिथं गवालिया टँकवर महात्मा महात्मा गांधी सांगितलं होतं डू ऑर डाय एखाद्या माणसाच्या तोंडून एखादं वाक्य सहज निघून जात पण तो एक मंत्र ठरतो तो लढण्याची एक ऊर्जा ठरते त्याच पद्धतीनं इस बार चार सो पार नाही तर तुम तडी पार हा देशामध्ये एक मंत्र घुमला एक आवाज घुमला आणि त्या पक्षप्रमुखांनी संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढला आज त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची विश्लेषणं केली जात आहेत सांगितली जात आहेत कोण कोणाचा स्ट्राईक रेट सांगतोय स्ट्राईक स्ट्राईक रेट सांगतायत मला वाटतं ह्यांचे आकडे मोड आणि काही जणांच्याकडं ग्रह खातं गेले बरेच वर्ष असल्यामुळं आकडे लावण्याजवळ त्यांचा संजय राऊत साहेब जवळचा संबंध असावा जवळचा संबंध असावा कोणाचा स्ट्राईक रेट काय म्हणत होतात तुम्ही या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस तुम्ही सांगत होतात पंचेचाळीस प्लस तुम्ही सांगत होतात आणि त्याच वेळेला माझ्या पक्षप्रमुखांनी आवाज दिला माझे किती तुझे किती हे बघितलं नाही महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये एकाबा मतदारसंघ कदाचित चुकला असेल तो मतदारसंघ कोणाचा यापेक्षा भाजीपाला तडीपार करण्याकरता सगळा मतदारसंघ जर ढवळून काढला कुणी असेल तर ते तुमचे माझे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी काढलेला आहे अरे शिवसेनेबरोबर तुम्ही होतात त्यावेळेला तुमचे तेवीस खासदार निवडून आले होते तुम्ही आम्हाला सांगत होतात होता की नरेंद्र मोदींचा फोटो लावून तुम्ही अठरा खासदार निवडून आलात सभागृहामध्ये विधीमंडळाच्या अधिवेशनामध्ये मी सांगितलं होतं की दोन हजार चौदा पर्यंत एकाच्याही बॅनरवर नरेंद्र मोदींचा फोटो कधीही नव्हता दोन हजार चौदा ला ते पंतप्रधान पदाचे उमेदवार झाले आणि त्यांचा बॅनरवर फोटो आला त्यांचा बॅनरवर फोटो आला आज कालची निवडणूक जर बघितली तर कालच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की भविष्यामध्ये आम्ही तुमच्या नरेंद्र मोदींचा कधी फोटो लावणार नाही तुम्ही आमच्या शिवसेना प्रमुखांचा फोटो लावू नका पण आज आपण जर बघितलं असेल तर शिवसेना प्रमुख हे अभूत अशा प्रकारची शक्ती होती अभूत अशा प्रकारची शक्ती होती ज्या ज्या वेळेला कधी परकीय आक्रमण झालं असेल कधी धार्मिक आक्रमण झालं असेल कधी आर्थिक आक्रमण झालं असेल कधी देशातली आर्थिक कधी उलतापालत गाय घडली असेल त्या त्यावेळेला फक्त एकच बोट उठलं ते म्हणजे शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं आणि त्यांनी सांगितलं खबरदार खबरदार जर माझ्या देशाकडे दे वाकड्या नजरेनं पाहाल तर खबरदार जर माझ्या देशातल्या देशबांधवांच्याकडे दे दे वाकड्या नजरेनं पाहाल तर आणि त्याची दखल अख्ख्या जगाला घ्यावी लागली होती त्याच पद्धतीनं आजकाल जर आपण जर बघितलं अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांच्या ब अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस असेल शिवसेना असेल अजित पवार गट असेल काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस असू त्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस बॅनरवर जर फोटो कोणाचा होता तर तो माझ्या हिंदूदय सम्राट शिवसेना प्रमुख माने बाळासाहेब ठाकरेंचा होता <laughs> आम्ही तुमचा फोटो लावला नव्हता आम्ही नरेंद्र मोदींचा फोटो लावला नव्हता अरे स्ट्राईक रेटच्या गोष्टी कोणाला शिकवताय तुम्ही तुमच्या तेवीस होते तेवीस होते तुमचे तिघांचे मिळून त्या ठिकाणी फक्त सतरा निवडून आले आमचे इंडिया आघाडीचे मिळून तीस निवडून आले उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा स्ट्राईक रेट आहे तुम्ही आमचे तेरा हजार निवडून चोरून नेलेत तुम्ही आमचे तेरा खासदार चोरून नेलेत आमच्याकडे फक्त पाच राहिले पाचाचे नऊ उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केले दोनशेचा स्ट्राईक रेट आमचा आहे दोनशेचा दोनशेचा स्ट्राईक रेट आमचा आहे तुम्ही आमच्या स्ट्राईक रेटच्या नादाला लागू नका कारण ही बाळासाहेबांची शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना आहे बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि म्हणून आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी शिवसेना प्रमुखांचं स्मरण तर करतोच तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोच पण आज याच्या दिवशी मला असं वाटतं उद्धव साहेब अडीच तीन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आज निश्चितपणे तुम्ही आम्हाला काहीतरी आदेश देणारच आहात आज निश्चितपणे तुम्ही आम्हाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पाठवणारच आहात पण या निमित्तानं सर्व शिवसैनिकाने विनंती करतो की आपल्या आप पक्षाला आता अठ्ठावन्न वर्ष झाली अठ्ठावन्न वर्षामध्ये वर्षा जो जो आपल्या अंगावर आला त्याला त्याला आपण शिंगावर घेतला ज्याला ज्याला आपण मोठं केलं त्याला मस्ती आल्यानंतर आपण त्याला जागा त्याची दाखवली हे सगळं खरं आहे पण आता भविष्यामध्ये कोणाला छोटं करण्याकरता आपली ताकद बुद्धी वेळ आपले कष्ट आपले श्रम आपला पैसा घालवण्यापेक्षा आजच्या दिवशी आपण निर्धार आणि निश्चय करूया की कोणाला छोटं करण्यापेक्षा मी माझी शिवसेना मोठी करेन हा माझा खरा संकल्प असला पाहिजे मी मोठा होईन मी माझी शिवसेना मोठी करेन आणि ते स्वप्न उद्धव साहेबांचं आहे आणि ते स्वप्न साकार करण्याकरता आपण सगळे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी आलेलो आहोतच आदित्यजी त्या संदर्भामध्ये त्या संदर्भामध्ये जी काय पुढची दिशा आहे ते तर निश्चितपणे त्या पुढं जातीलच याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही नवनिर्वाचित ना खासदारांचं या ठिकाणी अभिनंदन करतो अमोल फक्त अठ्ठेचाळीस मतांना तुझा घात झालाय अठ्ठेचाळीस मतांना तुझा घात झालाय इथं फक्त थोड्या मतांना नरेंद्र खेडेकर आमचे पडलेत थोड्या मतानं आमचा त्या ठिकाणी कोल्हापूरच्या बाजूला